तू जीवाला गुंतवावे या मालिकेत एकत्र काम करत खऱ्या आयुष्यात सुद्धा लग्न करण्याचा निर्णय घेतला ते अभिनेत्री shivani surve आणि अभिनेता ajinkya nanaware यांनी. गेली अनेक वर्ष ते दोघे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होते. तर 31 जानेवारीला त्या दोघांनी गुपचूप साखरपुडा करत चाहत्यांना आनंदाचा धक्का दिला. त्यांच्या साखरपुड्याच्या गोड क्षणांनी सगळ्यांचंच लक्ष वेधलं. तर त्यांच्या हळदीला बिग बॉसच्या टीमनी धमाल केली. तर आज म्हणजेच 1 फेब्रुवारी 2024ला शिवानी अजिंक्यचं लग्न आहे. त्यांच्या लग्नासाठी कसा सजलाय मंडप पाहूयात.
आपणीत तुझ्या पुनव चांदाचे कशी सखी भराला आली. तू तू चालल मनाच मोहाळ गालावर लाजची लाली.
खुल्या जीवाला आस खुळी, खुल्या जीवाला आस.
हा छान असा सजलेला मंडप सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतोय. तर शिवानी विधींसाठी सुंदररित्या नटली आहे. तुम्हाला शिवानी अजिंक्यच्या लग्नासाठी सजलेला हा मंडप कसा वाटला आणि तुम्ही त्यांच्या लग्नाचे गोड क्षण पाहण्यासाठी उत्सुक आहात काय, आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.